आपल्या जत शहरामध्ये पहिल्यांदाच सर्व पाळीव प्राणी कुत्रा मांजर गाय म्हैस शेळी मेंढी कोंबड्या वराह आणि इतर पाळीव जनावरांची औषधं व संसाधनं मिळण्याचं एकमेव ठिकाण शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेटशॉप जत इथे मिळतील श्वान आणि मांजरींसाठी नामांकित कंपनींचं फूड आवश्यक साहित्य आणि सर्व औषधं गाई म्हशी आणि संकरित गायींसाठी दूध वाढ करणारे उच्च दर्जाचे कॅल्शियम लिक्विड आणि पावडर शेळ्या मेंढ्यांसाठी जंत निर्मूलनाची औषधं आणि पोषक सप्लिमेंट्स वासर कोकर पिल्ल यांची निरोगी वाढ होण्यासाठी खास औषधं आणि सल्ला फक्त उत्पादनेच नाही तर मिळेल तज्ज्ञ मार्गदर्शनही ज्यामुळे सर्व पाळीव प्राणी निरोगी राहतील व्यावसायिक दृष्टीनं पशुपालन अधिक फायदेशीर होईल आणि शेतकऱ्यांना मिळेल अधिक नफा तर लक्षात ठेवा आपल्या सर्व प्राणी आणि पाळीव जनावरांसाठी एकच विश्वासार्ह नाव शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेटशॉप जत पत्ता राजे महाराणा प्रताप चौक सातारा विजयपूर रोड जत

प्रकाश देवकळे दलित महसा पश्चिम महाराष्ट्राध्यक्ष विजय सोसायटीचे माजी चहरम आणि आताचे संचालक आम्ही आज सकाळपासून सरकारांच्या बरोबर बळगे वस्ती पिंपरीमाळा रायगुडू वस्ती पालदर वस्ती या सर्व सात ते दहापर्यंत आम्ही प्रचार करून आज इथं नाश्त्याच्या चहा नाश्त्यासाठी चा, आम्ही इथं सर्वजण जमलेलो आहोत प्रचाराची सात अतिशय चांगली आहे आणि घडाळ्या चिन्हाला सर्वजणांनी मतधक्त्या देऊन भरपूर नमस्कार <pursue> कर नमस्कार करून मग नाव सांगताना नमस्कार मी प्रताप सर बाई सरपंच तिरकळे बोलतोय आज सकाळपासून प्रचाराची धूमधम धूमधाम चालू आहे आणि सरकारचं वैशिष्ट्य आहे सकाळी उठल्यानंतर सहा वाजल्यापासूनच सकाळचं सरकार प्रचाराचा शुभारंभ करतात आणि भागामध्ये आज मळगे वस्ती डाळगड वस्ती पवार वस्ती हॉलदार वस्ती हा सगळा प्रचाराचा सकाळ सात वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत प्रचाराची एक फेरी घेऊन आम्ही या ठिकाणी या ठिकाणी चहा नाश्ता घेण्यासाठी या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यासह आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत कालच चिंकी बादशाच्या दर्शन घेऊन या प्रचाराचा शुभारंभ केला आणि तो जो मिळालेला प्रतिसाद आहे तो प्रचंड असा प्रतिसाद आहे आणि जनतेनं हा ठरवलेलं आहे की सरकारनं या ठिकाणी नगराध्यक्ष करायचं कुणी काही जरी वर्गना केल्या तर सरकार एकशे एक हजार एक टक्के या ठिकाणी सरकारी नगराध्यक्ष होणारच आहे आणि कोण म्हणतं आमच्याकडे वरची सत्ता आहे खालची सत्ता आहे पण त्यांना आमचं सांगणं आहे की जोरच्या चाव्याच आमच्या हातात आहेत अजितदादा खंबे नेतृत्व राज्याचं जे ज़्या आहे ते अजितदादा पवार साहेब आहेत आणि त्यांच्या किल्ल्या या ठिकाणी सरकारच्या आमच्या ताब्यात आहेत आणि सरकारने या ठिकाणी जत शहरासाठी एक हजार एक कोटीचा निधी देण्याचं अजितदानी आम्हाला शब्द दिले आश्वासन दिले त्यामुळे कुणी हलतुकडे वर्गडा करू नये की आम्हीच निधी आणणार आहे वर्ण निधी आणणार आहे कुठं अजिबात नाही कारण किल्ल्याच आमच्याकडे आणि ते फक्त आमचे सरकार या ठिकाणी केलं कशा बोलायचं हे सरकार चांगलं माहिती आहे आणि जत शहराची नाळ असणारा प्रत्येक वाडामध्ये प्रत्येक गल्लीत वाडा नाळ असणारा माणूस जर कोण असेल तर सुरेशराव शिंदे सरकार हेच आहे निश्चितपणे ह्या जनतेतून प्रत्येक एक ते अकरा वाडातील सगळे जे उमेदवार असतील ते सगळे उमेदवार प्रचंड मतानं मताधिकार निवडून येणारच हा सगळ्या कार्यकर्त्यांचा या ठिकाणी ठाम असा विश्वास आहे आणि निश्चित आमची पण माझी पण सर्व या ठिकाणी जत शहरवासीयाने विनंती आहे की आपण ह्या विजयाच्या विजयामध्ये सहभागी व्हावं आणि आपलं हक्काचं मतदान या ठिकाणी आदरणीय सिद्ध सरकारला करावं अशी मी आपल्या सर्व जत शहरवासीयाला विनंती करतो धन्यवाद

सुरेशरावजी शिंदे सरकार आपल्या सर्व कार्यकर्त्यासह सात नंबर वार्डमध्ये मळगे वस्ती असेल पिंपरी मळा असेल वस्ती वस्ती पवारवाडी इंद्रनगर हा सर्व भाग आम्ही प्रचाराच्या निमित्तानं आज पिंजून काढलेला आहे सर्व मळाभागातील जनता आदरणीय तात्यांच्या पाठीशी खंबीरपणानं उभी आहे आणि विशेष म्हणजे आपल्याला राज्याच्या सत्तेतले अर्थमंत्री आपल्या बाजून आहेत उपमुख्यमंत्री आपल्या बाजून आहेत त्या राजकारणातलं ज्येष्ठ नेतृत्व आदरणीय जगताप साहेब आपल्यापासून आहेत यावरून आपल्याला स्पष्ट चित्र असं दिसते की विजय आपला आहे आणि तीन तारखेला येत्या आम्ही सर्व कार्यकर्ते निश्चितपणानं बुलाच नाही याची आम्ही खात्री देतो आणि थांबतो नमस्कार मी जयंत भोसले आज माझ्या सहकार्याने सर्वांनी सांगितलं जसं की आम्ही सरकारांचा सकाळचा सुरुवातच साडेसात सात वाजता होते सगळ्या वाड्यांवस्त्या सरकारांच्या परिचित आहेत घर न घर घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या प्रमुखांची नावं हा सरकारांच्या तोंडपाट आहे हा हा जो संपर्क आहे यातूनच सगळ्यांना दिसतं आहे की सरकारांचं असलेल्या वस्त्यांमधला जनसंपर्क आणि प्रत्येक घराशी असलेली ना हे दर्शवतो त्याचबरोबरीला प्रत्येक प्रश्न असो प्रत्येक अडचणी असो सरकारांना जर कोणी कॉल केला किंवा फोन केला तर प्रत्येक वेळेला म्हणजे सकाळी सहा वाजता करू दे नाही रात्री दीड दोन वाजता करू दे सरकारांच्या दोन रिंगमध्ये फोन उचलला जातो आणि अडीअडचणीला सरकार स्वतः त्या वेळेला त्या कार्यकर्त्यांबरोबर हजीर असतात ह्या गोष्टीमुळं सरकारांची जी प्रसिद्धी आहे आपल्या या जत शहरामध्ये ती वेगळी आहे आज सरकारांना स्वतः जत शहराचं कुटुंबप्रमुख जाता। तेची का म्हणून ओळखलं जातं त्याची हीच मेन गोष्ट आहे की सरकारांचं असं छोटा मोठा हा मतभेद कधी नसतो कुठल्या जाती असुलखेमध्ये अडकणारा हा नेता नाही प्रत्येक जाती धर्मामध्ये या प्रत्येक अडीअडचणीला कोणाचं सुखदुःख असो प्रत्येक गोष्टीमध्ये सरकारांचं इनोव्हेशन किंवा स्वतःचं सहभाग हा खूप महत्त्वाचा असतो आज उमेदवार जत निवडणुकी जत नगर परिषदेचं निवडणूक चालू झालेली आहे सगळीकडे प्रचाराची रणधुमाळी आहे नुसतं सोशल मीडिया करून कोणी प्रसिद्ध होत असतो तर सोशल मीडियाच्या पाठीमागं स्वतः जनतेशी त्यांची नाळ पाहिजे कधीतरी लोकांमध्ये जाऊन त्यांच्या प्रश्नांची जाण असणं महत्वाचं आहे आज निवडणूक आली की मग आपली तोंड बाहेर काढायची आणि जनसंपर्क का करायचा हा कुठला हेतू नसावा आणि निवडणूक झाली की पाच वर्ष ला बाहेर जायचं असा कुठलाही प्रकार आमच्या सरकारांनी आजपर्यंत केलेला नाही आज सरकारांच्या बंगल्यावरती सत्ता असो नसो मागील वीस वर्षात कुठल्याही वैधानिक पदावरती सरकारांचं कुठलं काम नव्हतं तरी पण सरकारांकडे सकाळ सहा वाजल्यापासून रात्री दीड वाजेपर्यंत दररोज कधी अकरा असतील कधी बारा असतील पण ह्या वेळेस दिवसाला कमीत कमी, -कमी गाड़ शे दोनशे लोकांचा गडाटगाडा तिथे येत असतो प्रत्येकाला चहापान देऊन आवजाव्याच्या स्वरूपात त्यांच्याशी संभाषण केलं जातं त्यांच्या अडी अडचणी समजून त्याच्यावर निरासरण केलं जातं म्हणजे पोलीस प्रशासनाकडनं होणार अडचणींचा असो किंवा प्रशासकीय काही कामांचा असो मग तहसीलदार असो पंचायत समिती असो या नगरपरिषद असो या सर्व गोष्टींच्या अडचणींचं निरासरण सरकारपासून कुठल्याही पदावर नसताना झालेलं आहे आज तीन उमेदवार प्रामुख्यानं आज न नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदावर उभे आहेत यांचं एक थोडंसं आणि छोटस कंपॅरिझन आपण सगळ्यांसमोर करू इच्छितो आज सरकार आहेत जसे की सुरेश शिंदे सरकार हे नाव कुटुंबप्रमुखाचं आहेच त्याचबरोबरीला हे राष्ट्रवादीच्या घड्याळ्या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत याबरोबरीला दुसरं नाव आहे सुजय नाना शिंदे जे काँग्रेसमधून उभे आहेत आणि तिसरं नाव आहे रवींद्रजी आळळी साहेब डॉक्टर आहेत या तिघांचं जर स्पष्टीकरण जर बघितलं तर एक सामान्य कार्यकर्ता किंवा सामान्य नागरिक म्हणून जर आम्ही बघायचं म्हटलं तर यामध्ये डॉक्टर आळळी साहेबांचं बघितलं तर बऱ्यापैकी हाय प्रोफाईल लोकांबरोबर त्यांचं उठणं बसणं आहे काही कामं असतील तर जनसंपर्क बघितला तर सर्वसामान्य जनतेबरोबर त्यांचा संपर्क हा एकदम कमी आहे कधी उठणं बसणं नाही कुठल्या अडचणी आणि प्रशासकीय कामाचा त्यांना अनुभवही नाही दुसरे उमेदवार ना, नाना शिंदे असतील त्यांचाही जितका संपर्क आमच्या सरकारांचा आहे प्रत्येक घरेन घरी लोकांशी संपर्क आहे त्यांच्या अडीअडचणींमध्ये सरकारांचा सहभाग तिथं असतो प्रत्येकांच्या अडचणी सोडवल्या जातात हा सहभाग जर बघितला तर असं कुठलाही उमेदवार जनसामान्याचा नेतृत्व करणारा उमेदवार आज या नगरपरिषदेत दुसरा कोणीही नाही एकमेव सुरेश सुरेश शिंदे सरकार आहेत त्यामुळे मी सर्व शेतकऱ्यांना एक विनंती करतो की आमच्या या उमेदवाराला जास्तीत जास्त आणि आमच्या प्रत्येक प्रभागामध्ये असलेल्या प्रत्येक नगरसेवक उमेदवाराला जास्तीत जास्त घड्या या चिन्हासमोरील बटन दाबून सर्वच मतांनी प्रचंड बहुमतांनी विजयी करण्यासाठी आपलं योगदान द्यावं तेही जय महाराष्ट्र